हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते आजच्या ब्लॉगला. तर आता पहा बारा वाजलेले आहेत आणि इथे मी गरम करते पोहे, कारण दर्शन आत्ता आलेलं आहे. तर सकाळी ना ताईने नाश्त्यासाठी पोहे बनवलेले, तर थोडंसं पोहे ना आता गरम करून देते, नाहीतर थंड असेल ना तर खाण्याची काही मजा येत नाही. सो थोडं गरम करायचं आहे, त्याआधी थोडं पाणी घातलं याच्यामध्ये. आणि ताईकडे चोवीस तास पाणी असतं म्हणून पाण्याचं काही टेन्शन नाही आहे. सो मी काल आली ना संध्याकाळी इथे, तर मी इथेच थांबलेली आणि आजचा दिवस पण मी इथेच राहणार आहे. तर पाहू आता याच्यानंतरचं काय प्लॅन असेल, कारण सोमवार मंगळवारपासून तर माझा क्लास चालूच होणार आहे ऑलमोस्ट. कारण क्लास चालू झाला की दहावीच्या मुलांचे मला टेस्ट पेपर ठेवायचे आहेत आणि त्यासाठीच माझं मी आपलं त्यांचं टाईम टेबल वगैरे पण काल ट्रेनमध्ये बसलेली तेव्हा बसून टाईम टेबल बनवलं. आता दर्शनला जरा ते टाईम टेबल दाखवते, काय चेंजेस करायचे आहेत का ते पण विचारून घेते, कारण दर्शन पण सब्जेक्ट्स घेतो, नम्रता पण घेते. आणि नम्रता क्ला गेली आहे गावी ना, तर ती नाही आहे, तर दर्शनलाच विचारून घेईल. आणि हे पहा आई आई म्हणते दर्शनला नाश्ता कधी देतेस, तर म्हटलं गरम करायला ठेवलेलं आहे. थोडं पाणी घातलं ना त्यामुळे थोडं सॉफ्ट होणार ते छान. चलो. आणि दर्शनने ना नाश्ता सकाळी घरी काय केलेला आहे त्याने सांगितलं मला, मला बघून ऐकून हसायला आलं. दर्शन घरी काय खाऊन आलास?
मँगो.
आंबा खाऊन आलेला आहे. म्हणतो मम्मी माझा आज सकाळचा नाश्ता काय होता, तर आंबा आंबा खाऊन आला, म्हणून त्याला खूप जास्त भूक लागलेली, कारण बारा वाजलेत तर एवढ्या वेळामध्ये भूक लागेल. आणि बाकीच्या वेळेला मी असते ना तेव्हा मग अंडी वगैरे उकडून वगैरे खातोच, आणि आज ते नाही खाल्लं.
बोर.
आणि आज नाही नाही आज आणि हे पण आहे ना, गणेश चतुर्थी पण आहे, सो बरं झालं नाही खाल्लंस ते.
हम्म.
चल चहा वगैरे काय?
हम्म. थोडंसं
चहा ओके. चलो दर्शनला चहा देते. आणि नाही ते आईने भेंडी कट करून ठेवलेली आहे, तर आता हे सगळं खाली करते मी दर्शनला देऊन, आणि याच्यातच फोडणी देते भेंडीला, म्हणजे भेंडी पण होऊन जाईल. तर भेंडी म्हटलं ना की आठवतं लहान असताना मैत्रिणींना चिडवायला भेंडी गवार वगैरे म्हणायचो ना, भेंडी म्हटलं की ते आठवतं आणि हसायला येतं.
तर आता आई ना इथे मस्त पिस्ता सोलत बसलेली आहे आणि इथे राहिल्यानंतर आईला मी घेऊन जाणार आहे माझ्याकडे. पण नम्रताने सांगितलंय इथे जर तू राहिलीस एवढ्या दिवस, दोन आठवडे होत आले ना,
नम्रता आल्यावर हे दोन नाही, आज आठ दिवस बट्टाई बी गाव किती यायचे मी आज चार दिवस राहतो.
चार चार दिवस राहिली आहे. चला चार चार तर चार दिवस चल. हां, मग आमच्याकडे आमच्याकडे चार दिवस यायचं आहे, नाही तर नम्रता बोलणार नाही आई बरोबर.
आता नाही येणार मी तुमच्याकडे. हम्म.
आणि हे आई करते ना, ह्याच्याने आम्ही आधी ना खेळायचो. तर अशा प्रकारे तुम्ही खेळलेला आहात का मला कमेंट करून सांगा. आई लहानपणी खूप खेळली आहे ना आई,
आम्ही काय शाळेत असताना
शाळेत असताना.
लंगडी हे सगळं.
आणि आईने कालच सांगितलं तिला शाळेत असताना मॅथ्समध्ये नव्याण्णव मार्क मिळालेले. आई हां. आणि आता आई दहावीची परीक्षा देणार आहे. <laughs> हां मग काय, आता आम्ही फॉर्म भरणार आहे.
आता नाही आता नाही.
सुमितने सांगितलंय काय, कृष्णा बरोबर आजीसुद्धा दहावी. मग आईचं नाव एकदम असं वर आम्ही अभिमानाने सांगू, आमची आई दहावी आत्ता झाली. आई सोलते आणि मी खाते. आणि आता सांगितलं ते खरं आहे, आईला खरंच नव्याण्णव मार्क मिळालेले. प्राऊड होतंय मला खूप. आणि आईने ही गोष्ट आम्हाला आधी कधी सांगितली नव्हती, सुमितला सांगितली आहे. ठीक आहे, छान वाटलं एकदम. चला दर्शन थोडा देऊ चहा? अम्मा चहा
आजीच्या.
नाही, आई चहा घेत नाहीये तर म्हटलं चला थोडा आहे मीच घेते. दर्शनला कंपनी द्यायला मी पण थोडा घेते. आणि इथे पहा सनी, सनीचं वर्क फ्रॉम होम चाललंय. सनी चहा घेतो थोडा?
नाही, नको मला.
अरे घे ना, दर्शन बरोबर काढला थोडा. बघितलं, असं प्रेमाने म्हटलं की नाही म्हणत नाही. लाडाची मावशी आहे मी त्याची. चलो you continue, bye.
So माझी भेंडीची भाजी झालेली आहे आणि अगदी सुटसुटीत भेंडी जराही चिकट झालेली नाहीये. तर मी आधी एक व्हिडिओ बनवलेला होता, त्यात मी सांगितलेलं की मी कशा प्रकारे भाजीला फोडणी देते.
चला.
सो जरासुद्धा याच्यामध्ये ना चिकटपणा होत नाही, अगदी झाकून वाफवली तरी चालते. आणि त्यानंतर आता इथे मूग डाळीचा रस्सा बनवायचा आहे. तो कांदा टोमॅटो वगैरे घातला, त्याच्यानंतर लाल तिखट, हळद, मीठ आणि हवेज मसाला, म्हणजे आमच्याकडे गरम मसाला घरी बनवलेला असतो, त्याला आम्ही हवेज म्हणतो. सो तो सुद्धा घातलेला आहे. त्याच्यामध्ये धणे असतात आणि लवंग, दालचिनी आणि वेलची, बस एवढंच असतं. सो मी कधी बनवेन त्यावेळेला तुम्हाला प्रमाण वगैरे सगळं दाखवेन. आणि तो मसाला खूप छान होतो, त्याच्याने रश्श्याला एकदम अप्रतिम टेस्ट येते. आणि इथे ना नम्रता गावी गेलेली आहे, तर नम्रता आज गेलेली शॉपिंग करायला. सो नमाने इथे मला थोडा व्हिडिओ पाठवलेला, तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवते. नमा इथे साड्या वगैरे पण पाहते, तर आता पाहू कोणती साडी ती घेणार आहे, कारण तिने मला फक्त व्हिडिओ कॉल केलेला पण एवढं काही कनेक्शन नव्हतं. सो तिने मला मग थोडा असा व्हिडिओ करून पाठवला, कारण त्यांनी अशी साडी नेसून दाखवली ना तर मला पण आवडलं पाहायला. सो मस्त एकदम कलर छान आहे. आता ही साडी घेतली आहे का मग तिने दोन तीन कलर मला दाखवलेले, त्यातलं आता कोणती घेतलेली आहे ना ते नंतर कळेल मला, कारण ती अजून तर शॉपमध्येच होती. आणि इथे ना एवढे सुंदर सुंदर कलर्स आहेत, तर खरंच मग पाहून मग कोणताही मन आपलं हे होतं की कोणता कलर घ्यायचा. आणि माझी गावची जाव विद्या आहे ना ती तिच्याबरोबरच आहे म्हटल्यानंतर मला काही टेन्शन नव्हतं. दोघी एकमेकांना विचारून मस्तपैकी एखादी साडी घेऊन येतील. आता रात्रीचे साडेनऊ होऊन गेलेत आणि आम्ही आता जेवायला बसायचं तयारी करत आहोत. तर इथे पहा दर्शन, सनी, सुमित सगळे थोडं थोडं काही ना काही घेऊन पण येत आहेत बाहेर. सो आता इथे ना आज किशोर पण आलेला आहे, त्यासाठी कॅरोके लावलाय आणि मस्त दर किशोरची गाणी पण चालू होती. आणि आकाने इथे एवढे भरपूर आंबे कट केलेले आहेत, तर मस्त आंबा खात खात जेवायची ना मजाच वेगळी असते. म्हणून ना आंब्याचा सीझन आला की जेवण जास्त जातं असं आपण म्हणतो. सुमितच्या टॅबवर ना मी नम्रताचा आज ब्लॉग पाहिला, मला पाहायला एवढं छान वाटलं.
तर आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि आमच्या सुमितचा वाढदिवस आहे, तर सरप्राईज केक मागवलेला आहे आणि त्याला माहीत नाही आहे. सो आता थोड्याच वेळात केक येईल, तर केक कट करणार आहोत आणि त्याला सरप्राईज देणार आहोत. आणि आरतीला सुद्धा सांगितलेलं आहे की तू बारा वाजता त्याला कॉल कर, म्हणजे कसं ती सुद्धा ऑनलाईन असेल त्यावेळेला. आणि आता त्यांच्या साखरपुड्यानंतर सुमितचा पहिला वाढदिवस, तरी ती एक्साइटमेंट असते. सो तिला सुद्धा गपचूप मेसेज केला आहे. सो चला आता आपण थोड्याच वेळात केक आला की कट करू. केक मागवलेला आहे आणि आता दहा पाचच मिनटं राहिली, तर मी प्रिपरेशन करून घेते.
Four minutes.
Four minutes. हो हो, कॅन्डल स्टँड,
काय बोलती ते?
कॅन्डल स्टँडचे ते.
आता आम्ही ना छानपैकी सरप्राईज असा प्लॅन केला आहे. थर्टीला करते का?
सगळा केक रेडी झालेला आहे. किती मिनटं राहिली आहेत? दोन मिनटं असतील,
हम्म.
दोन मिनटं आहेत. सो मी तर चला आता दर्शनचं म्हणणं आहे की जर एक मिनटं राहिल्यानंतर आपण गपचूप घेऊन जाऊया. सो तसा आता प्लॅन केला आहे. आणि बाकी सगळे झोपलेले थोडं, म्हणजे त्यांना झोप येत होती, सगळ्यांना उठवून ठेवलेलं आहे. खूप सरप्राईज धमाल होणार आहे. आणि सुमितला बिझी ठेवलेलं आहे, ते आरतीनेच फोन केला आहे आणि त्याच्याशी व्हिडिओ कॉलमध्ये बोलते. तर सगळं काही ना खूप एकदम असं मस्त झालं आहे.
पहिला केक काढू का?
हा. फोटो एक फोटो क्लिक कर मधनं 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 क्लिक मार.
बोलतय स्क्रीनशॉट.
आरती आवडते का? आरती आवडतात.
अरे बॅक कॅम ऑन कर, बॅक कॅम.
काय कॅमेरा कर ना.
आई आयफोन आहे.
मस्त सुपर ना कैसा रहा सरप्राईज? इथे खाली फोटो निघायचा असेल.
वाव, मस्त है.
आज तो भाई पहन के ही रहेंगे हम.
मस्त है.
सो चला, मस्त सुमितचा वाढदिवस झालेला आहे आणि आरतीकडून सुमितला पहिला गिफ्ट एकदम मस्त असं मिळालेलं आहे. सुमित दाखव. प्यार का तोहफा. तर मस्तच एकदम घड्याळ आहे छान. आणि चला, मस्त झाला वाढदिवस. तर आता आम्ही सगळे मस्त झोपायचं, बारा वाजून गेलेले आहेत. तर गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय, भेटूया पुन्हा. चलो.